शेवटची जी माळ असते ती आपण कधी घालायची? नवमीला घालायची का दसऱ्याला घालायची का अष्टमीलाच घालायची, आणि ती कशाची घालायची? तर सगळ्यात महत्त्वाचं, आपण नवमीला घट उठवतो, त्यामुळं नवमीलाच सकाळी आपण पूजा करून ती शेवटची माळ घालायची. त्याच्यानंतर दसऱ्याला माळ घालण्यात काय अर्थ नाही, कारण आपण घट उठवलेले आहे, त्यामुळं नंतरची त्याची पूजा करण्यात कोणताही अर्थ नाही. त्यामुळं आपण जी माळ घालणार आहे ती शेवट नवव्या दिवशीच घालायची आहे, नवमीला नवमी तिथीला घालायची आहे आणि ती आपण खाऊच्या पानाची माळ त्याला घालायची असते. जसं आपण पहिल्या दिवशी आपण नागवेलीचं पान जसं आपण फुल पाच पानांची माळ घातली, तशीच आपण घट उठवताना सुद्धा ह्या पाच पानाची माळ घालायची.
आणि त्याच्याबरोबर तुम्ही झेंडूची फुलं किंवा तरवड्याची फुलाचं जर माळ घातली तरी उत्तम. आणि अशा प्रकारे आपण ही माळ घाला आणि देवीचे आशीर्वाद प्राप्त करून घ्या. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.